नमस्कार मित्रांनो, सिडको लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी आता फक्त दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर त्यापूर्वी खूप लोकांना हा प्रश्न पडला असेल की आरक्षित घरांसाठी अर्ज करावा की नाही करावा, आरक्षित घरे घेतली तर काय फायदा होणार आहे आणि काय नुकसान होणार आहे, याबद्दल खूप लोकांना शंका आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरक्षित घरांची माहिती घेणार आहे आणि ती घरं घेतल्यास काय फायदा आहे आणि काय नुकसान आहे याबद्दल संपूर्ण चर्चा करणार आहे. व्हिडिओ चालू करण्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर प्रथमतः आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करू शकता. तसेच सिडकोच्या घरांची नवनवीन माहितीसाठी किंवा अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन खूप सारे व्हिडिओ पाहू शकता. आपण आपल्या चॅनलवरती सिडकोच्या घराची संपूर्ण किंमत किती असणार आहे प्रत्येक लोकेशनला याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण किंमतमध्ये त्याची मूळ किंमत तसेच in incidental charges, other charges, G S T, registration, stamp duty हे सर्व मिळून आणि पी एम ए वायचे सबसिडी मायनस करून तुमच्या घराची मूळ किंमत किती असणार आहे याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो तुम्ही जाऊन नक्की बघ बघा, तुम्हाला आर्थिक नियोजन करण्यासाठी फायदा होईल. आणि आमचे व्हिडिओ पाहून जर तुम्हाला काही फायदा होत असेल किंवा काही मदत मिळत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवड व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर चालू करूया आजचा व्हिडिओ. तर आपण पाहू शकता की आरक्षित घरांमध्ये दोन टाईप आहेत. त्याच्यामध्ये एक आहे संविधानिक आरक्षित घरं आणि दुसरं आहे असंविधानिक आरक्षित घरं. तर जसं की आपल्याला माहीत आहे की सामाजिक दर्जा निकष म्हणजे आपली जी घरं आहेत ती दोन विभागामध्ये डिवाईड केलेली आहेत. एक म्हणजे ई डब्ल्यू एससाठी म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि दुसरा एल आय जी म्हणजेच अल्प उत्पन्न गट. या दोन गटांसाठी ही लॉटरी डिक्लेअर करण्यात आली होती. तर या दोन्ही उत्पन्न गटासाठी दोन्ही आरक्षण आहेत, म्हणजेच संविधानिक आरक्षण आणि असंविधानिक आरक्षण. ते आता आपण पाहूया. तर पहिलं आहे संविधानिक आरक्षित प्रवर्ग. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती म्हणजेच एस सी कॅटेगरी त्याचे अकरा पर्सेंट आरक्षित घर आहेत. तसेच अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी कॅटेगरी यासाठी सहा पर्सेंट घरंही आरक्षित आहेत. तसेच भटक्या जमाती यासाठी वन पॉईंट फाय पर्सेंट घरं म्हणजेच एक पॉईंट पाच टक्के घरं आरक्षित आहेत. तसेच विमुक्त जमाती म्हणजेच एक पॉईंट पाच टक्के घरं त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षित आहेत. तर जर तुम्हाला या आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट आणि जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे दोन्ही लागणार आहे. तर जसं की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की ही घरं घ्यावी की न घ्यावी म्हणजे आरक्षणाचा वापर करावा की न करावा याबद्दल आपण चर्चा करणार होतो. तर माझं वैयक्तिक मत राहील की आरक्षित घरं घेऊ नये, म्हणजेच अर्ज करताना सर्वसाधारण कॅटेगरीमधून करावा, आरक्षणाच्या कॅटेगरीमधून करू नये. तर असं मी का म्हणत आहे याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला देणार आहे. तोपर्यंत आपण असंविधानिक घरांची माहिती घेऊया. गैरसंविधानिक प्रवर्ग लागू असल्यास लागू असल्यास म्हणजे जे लोक या संवर्गासाठी अप्लाय करू शकतात त्याच लोकांसाठी हे लागू आहे. तर सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेअंतर्गत गैरसंविधानिक प्रवर्गासाठी आरक्षण खालीलप्रमाणे आहे. तर त्यामध्ये आपण पाहू शकता प्रकल्पग्रस्त म्हणजेच प्रोजेक्ट अफेक्टेड या लोकांसाठी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जर अप्लाय करत असाल तर तुम्हाला पाच टक्के हे आरक्षण आहे. तसेच अल्प उत्पन्न गट म्हणजेच एल आय जी यासाठी अडीच टक्के हे व आरक्षण आहे. तसेच माथाडी कामगारांसाठी सुद्धा ई डब्ल्यू एसला पाच टक्के आणि एल आय जीला अडीच टक्के. तसेच राज्य व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये एक टक्के आणि एल आय जीमध्ये पाच टक्के हे आरक्षण आहे. तसेच माजी सैनिकांसाठी, एक्स सर्व्हिसमॅनसाठी ई डब्ल्यू एससाठी दीड टक्के आणि एल आय जीसाठी सुद्धा दीड टक्के हे आरक्षण आहे. तसेच धार्मिक अल्पसंख्याक म्हणजेच मायनॉरिटीसाठी ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी अडीच टक्के आणि एल आय जीसाठी सुद्धा अडीच टक्के ही आरक्षित घरे आहेत. तसेच पत्रकारांसाठी सुद्धा एक पर्सेंट ई डब्ल्यू एस आहे आणि एक पर्सेंट एल आय जीसाठी सुद्धा आरक्षण आहे. तसेच सिडको कर्मचारी, जे सिडकोचे कर्मचारी असतील त्यासाठी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये कोणतंही आरक्षण नाही. तसेच एल आय जीमध्ये पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे. या सर्व आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला संबंधित आरक्षणाचं कागदपत्र तसेच एक फॉर्म दिलेला आहे प्रत्येक कॅटेगरीसाठी, तो तुम्हाला फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. तर ही आरक्षित घरं घ्यावी की न घ्यावी हे हा मुद्दा वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. तर प्रथमतः ई डब्ल्यू एससाठी म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी हा मुद्दा आहे. ताबा मिळाल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीत सदनिका विकता किंवा हस्तांतरित करता येणार नाही. म्हणजे तुम्हाला घर घेतल्यानंतर, घर तुम्हाला ताबा मिळाल्यानंतर पहिल्या पाच वर्षामध्ये सदनिका म्हणजेच घर तुम्हाला विकता येणार नाही किंवा हस्तांतरित करता येणार नाही. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरक्षित प्रवर्गातील अर्जदारांना ताबा मिळाल्यानंतर पाच वर्षानंतर सदनिका फक्त समान आरक्षण प्रवर्गातील व्यक्ती व्यक्तींना हस्तांतरित करता येईल. यासाठी महामंडळाकडून लेखी परवानगी आणि हस्तांतराच्या वेळी लागू असलेल्या शुल्काची रक्कम भरावी लागेल. म्हणजेच आता आपल्याला हे कळलं की तुम्ही जर घर घेतलं तर ते पहिले पाच वर्ष कुणालाही विकता येणार नाही आणि जर पाच वर्षानंतर जर विकायचं असेल तर जर तुम्ही घर हे संविधानिक आरक्षणातून घेतलं असेल म्हणजेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती आणि विमुक्त जमाती, तर तुम्हाला हे घर विकताना फक्त आणि फक्त याच कॅटेगरीतील लोकांना विकता येईल. म्हणजेच जर तुम्ही एस सी कॅटेगरीमधून जर घर घेतलं असेल तर एस सी कॅटेगरीलाच विकावं लागेल, एस टी कॅटेगरीतून घेतलं असेल तर एस टी कॅटेगरीलाच विकावं लागेल, ओ बी सीमधून घेतलं असेल तर ओ बी सीलाच विकावं लागेल. असं तुम्ही ज्या कॅटेगरीमधून घर घेतलं आहे त्या कॅटेगरीमध्येच विकायला लागेल. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही घर घेतलं तर घर घेणं सोपं आहे, तुम्ही पैसे तर पूर्ण भरताय, परंतु विकताना तुम्हाला सेम कॅटेगरीचाच माणूस शोधावा लागेल आणि तुम्हाला किमतीमध्ये सुद्धा जास्त काही हे करता येणार नाही. म्हणजेच विकताना तुम्हाला जास्त पर्याय उपलब्ध राहणार नाहीत, तुम्हाला विकताना त्याच कॅटेगरीमधल्या लोकांना विकावं लागेल. आरक्षणाचा उपयोग फक्त आणि फक्त तुम्हाला घर मिळण्यासाठी होईल. म्हणजे तुम्हाला जिथं घर मिळण्याची जी चान्सेस असतील ते जर कमी असतील तर आरक्षणातून घेतलं तर तुम्हाला ते चान्सेस वाढतील, परंतु यानंतर तुम्हाला सर्व अडचणींना फेस करावं लागणार आहे. जसं की तुम्हाला विकताना सेम कॅटेगरी शोधावी लागेल, तसेच तुम्हाला विकण्यासाठी पर्यायसुद्धा कमी मिळतील आणि जी तुम्हाला जी ठराविक रक्कम पाहिजे तीही मिळणार नाही. त्याच ठिकाणी जर तुम्ही सर्वसाधारण कॅटेगरीमधून जर अप्लाय केलं तर तुम्हाला खूप सारे पर्याय उपलब्ध राहतील विकताना आणि तुम्हाला पाहिजे अशी तुम्ही किंमत घराची मिळवू शकता. सिडकोची घरं मिळणं हा काय आजच्या डेटला काही मोठी गोष्ट नाही आहे. सर्व लोकांना दोन दोन तीन तीन घरं लागत आहेत आजच्या डेटमध्ये.
तर माझं वैयक्तिक मत राहील की आरक्षित घरांचा फायदा घेण्यापेक्षा सर्वसाधारण कॅटेगरीमधून भरावा. जर घर लागलं तरी तुम्हाला तेवढीच किंमत भरावी लागणार आहे जेवढी तुम्हाला आरक्षित गटातून भरावी लागणार आहे, तेवढीच किंमत तुम्हाला जर सर्वसाधारण गटातून लागली आहे तरी तुम्हाला तेवढीच भरावी लागणार आहे. परंतु याचा फायदा एक होईल की तुम्हाला घर विकताना जास्त ऑप्शन उपलब्ध राहतील आणि तुम्हाला पाहिजे अशी घराची किंमत मिळेल. तर यानंतर आता आपण एल आय जी कॅटेगरीची म्हणजेच अल्प उत्पन्न गटासाठी काय मुद्दा आहे तो आपण पाहूया. ताबा मिळाल्यानंतर तीन वर्षाच्या कालावधीपर्यंत सदनिका विकता येणार नाही किंवा हस्तांतरित करता येणार नाही. म्हणजेच जर तुम्ही एल आय जी कॅटेगरीमधून जर घर घेतलं तर तुम्हाला ते पहिल्या तीन वर्ष कुणालाही विकता येणार नाही. तीन वर्षानंतर तुम्ही विकायला गेल्यावर संविधानिक आरक्षण गटासाठी ताबा मिळाल्यानंतर तीन वर्षानंतर सदनिका फक्त समान आरक्षण गटातील व्यक्तीलाच हस्तांतरित करता येईल. यासाठी महामंडळाकडून लेखी परवानगी किंवा हस्तांतरित वेळी हस्तांतरणाच्या वेळी लागू असलेल्या शुल्काची रक्कम भरावी लागेल. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ई एल आय जी कॅटेगरीसाठी हा तीन वर्षाचा क्रायटेरिया आहे की तीन वर्ष तुम्ही विकू शकणार नाही आणि तीन वर्षानंतर जर तुम्ही विकायला गेला आणि जर तुम्ही संविधानिक आरक्षणातून जर घर घेतलं असेल, जसं की S C, S T, N T किंवा डी टी, तर तुम्हाला सेम आरक्षित गटातच घर विकावं लागेल. जर घर असंविधानिक आरक्षित गटातून घेतलं असेल तर त्यांना असा काही मुद्दा नाही, परंतु जर संविधानिक आरक्षणातून घेतलं असेल तर त्यांना सेम संविधानिक आरक्षणातीलच लोकांना घर विकावे लागेल. आणि हा मला वाटते सर्वात मोठा तोटा आहे, कारण आपण घरांसाठी ही पूर्ण तीस ते चाळीस लाख ही किंमत मोजणार आहे. आरक्षणातून घर घेतलं म्हणजे आपल्याला काही कमी किंमत होणार नाही, परंतु आपल्याला तेवढे लिमिटेशन्स येणार आहेत आणि विकताना आपल्याला तेवढीच अडचण आणि त्रास होणार आहे. त्यामुळे माझं वैयक्तिक मत राहील की सर्वसाधारण गटातून घर घेणं कधीही फायदेशीर राहील. जर काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर माहिती आवडली असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सिडकोच्या तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि गरजूंपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.